नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. N R I police Thane यांनी राजस्थान येथून मिसिंग मुलीचा घेतला शोध. उलवे येथील एका वीस वर्षाच्या मुलीचा इंस्टाग्रामवर एका मुलाशी मैत्री झाली होती. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. सदर मुलगी प्रेम झालेल्या मुलाला भेटण्यासाठी राजस्थान येथे गेली. मुलगी हरवल्याची तक्रार पालकांनी एन आर I police स्टेशनमध्ये केली असता एन आर I पोलिसांकडून तांत्रिक पद्धतीने शोध घेतला असता मुलगी राजस्थानमध्ये असल्याची माहिती मिळाली. एन आर I पोलिसांनी त्या मुलीला राजस्थानमधून ताब्यात घेऊन आईवडिलांच्या ताब्यात दिली. वडिलांची कोणाविरुद्ध तक्रार नसल्याचे एन आर I police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश कदम यांनी सांगितले.
सदर मुलगी ही तीन जूनला आपले येणाऱ्या पोलिसांच्या हद्दीतून राजस्थानमध्ये गेली होती. तर तिने इंस्टाग्रामवर एक राजस्थानमधल्या मुलाबरोबर तिचं चॅटिंग करत असताना मैत्री झाली. त्या मैत्रीचं रूपांतर नंतर त्यांचं प्रेमात झालं आणि नंतर ती त्या प्रेमामुळे राजस्थानात त्याला भेटायला गेली आणि राजस्थानमध्ये त्याच्याजवळच ती थांबलेली होती. तिच्या वडिलांनी एन आर I पोलिसांना तक्रार दिली होती मिसिंगची. आम्ही त्या मिसिंगचं तांत्रिक पद्धतीने शोध घेऊन आमची टीम राजस्थान येथे पाठवून तिचा शोध घेऊन तिला दोन दिवसापूर्वी आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि तिला सुखरूपपणे तिच्या वडिलांच्या ताब्यात दिलेलं आहे. नेलेलं नाही आहे. इंस्टाग्रामवर ते चॅटिंग करत असताना त्यांची मैत्री झाली आणि ती मैत्री झाल्यानंतर ते प्रेमात रूपांतर झाल्याने ती त्या ठिकाणी त्याला भेटायला गेलेली होती. काय तिचं वडिलांचा आणि तिचं काही संशय तक्रार नाही. ती सुखरूपपणे वडिलांच्या ताब्यात दिलेली आहे. वडील तिला घेऊन गेलेले आहे. मुलीने ते स्टेटमेंट दिलं की माझं इंस्टाग्रामवर आम्ही चॅटिंग करताना मैत्री झाली होती आणि माझं त्या मुलावर प्रेम अस झाल्यामुळे मी त्याला भेटायला गेली होती.
Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.